नमस्कार. तर कुठून आले तुम्ही माझ्याकडे?
मी कॅनल रोड.
कॅनल रोडवरून आले. तर नेमकं माझ्याकडे यायच्या आधी नेमकं काय त्रास होता आणि किती दिवसापासून होता?
हे मला असं तरी असं सांगता नाही येणार, पण पाठ दुखत होती म्हणून मी डॉक्टरकडे गेली होती.
ओके. मग डॉक्टर गेल्या, हां, मग डॉक्टर गेल्यानंतर तुम्हाला डॉक्टरने काय सांगितलं होतं?
आणि हात तर बरेच वर्षापासून दुखताय माझे. डॉक्टरांनी काही नाही, गोळ्या औषधं दिले, 2-3 3 एक महिने गोळ्या घेतल्या मी.
हां, हां, हां.
नंतर मग काय नाही फरक वाटला मला, पण मग ते तात्पुरताच फरक वाटायचा गोळ्या घेतल्या.
हं, हं. मग पुढे नंतर?
पुढे नंतर काही नाही, मग मी नंतर गेलेच नाही डॉक्टरकडे.
हां, हां,
आणि मग ते माझ्याकडे एक कस्टमर येतं, त्यांनी सांगितलं मला तुमचा ॲड्रेस.
हां. नाही, नाही, नाही. तुम्हाला काय डॉक्टरने ऑपरेशन सांगितलं होतं ना, नाही झालं तर?
हां, ऑपरेशन सांगितलं तुम्हाला, पण मग आम्ही काही निर्णय नाही घेतला ऑपरेशन असं.
निर्णय नाही घेतला. ओके, ठीक आहे. नेमकं काय व्हायचं? पाठ दुखायची आणि हात दुखायचे किंवा पाय दुखायचे?
नाही, फक्त पाठीसाठीच गेले होते त्यांच्याकडे, पाठ खूप दुखत होते म्हणून.
हां, ओके. पण आता तुम्हाला पाठ आणि हात पण दुखतो ना मग याचा?
हात पण दुखता माझे.
ओके.
हात तर पहिलेपासूनच दुखता, पण मग त्यांना पाठीचं सांगितलं होतं असं.
हं. ओके, ठीक आहे.
हम्म.
आता झालं काय, तुमच्या मानेमध्ये C4 5 6 मध्ये प्रॉब्लेम आहे. म्हणजे आता आपण तो MRI,
त्यांनी 3, 4, 5 दिलंय पण डॉक्टर.
हे बघा, 1, 2 आणि 3 मणक्यामध्ये थोडीशी झीज आहे.
हम्म. त्यांनी 3, 4, 5 सांगितले मला.
हां, आणि इथे L4 5 L5 S1 दिसलं.
इथे पण आहे.
वरची खाली सरकली, गादी बरीच बाहेर आहे.
हम्म.
तिसरा, चौथा, पाचवा आणि सहावा अशा 3 मणक्यामध्ये प्रॉब्लेम. असं एकच
3, 4, 5 का कसं आहे?
3, 4, 5, 6,
6 पण आहे.
6, 5.
ओके.
हे बघा, एक दिसलं का? एकच मणका नाही ना तुमचं,
हां.
दिसलं का? म्हणजे प्रत्येक मणक्यामध्ये थोडी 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 झीज आहे असं आहे.
हम्म.
पण गाद्या ज्या असत्या त्या सफिशियंटमध्ये थोडंसं झीज होते, पण तुमचं मानेपेक्षा कमरामध्ये बऱ्यापैकी डिक सरकली, गादी सरकली, त्याच्यामुळे जास्त प्रमाणात त्रास.
हो का?
पण
पण मला हे असं मधून मधून अशी चमक भरल्यासारखी होते असं, पण असं एवढं नाही होत असं.
ठीक आहे, दिसतंय असं. आता जेव्हा तो मणका जागेवर जाईल तेव्हा ते क्लिअर होतं.